हॅलो, नमस्कार. मी अनिता इंगळे, Anita ingle marathi vlogsमध्ये तुम्ही सर्वांचा मनापासून स्वागत करत आहेत. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला माझ्या गुरुवारची खास ही पूजा शेअर करत आहे आणि उंबरठा पूजन, देवाऱ्यातल्या देवांचं पूजन, तर असं सगळं काही तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि त्यानंतर एक छानशी रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर प्लीज व्लॉगमध्येच स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तर मस्त बघा, ताट, तांब्या, ताम्हण सगळं काही घासून स्वच्छ अगदी लख करून घेतलेलं आहे. देवारा देखील छान ओल्या फडक्याने पुसून घेतला होता. आणि असे लखलखीत जे भांडी ना बघून ना खूप मन प्रसन्न होते. पण रोज शक्य नाही, पण आठवड्यातून 2 वेळा तरी अशी सगळी भांडी, दिवे वगैरे छान असं उजळून काढायचे. तर इथे पूजेला मी आता सुरुवात करणार आहे. तर छान असा लाल धुतलेला कापड आहे तो मी अंथरलेला आहे आणि आपल्या हाताच्या म्हणजे डाव्या बाजूला इथं छोटीशी रास करून घेतली आहे तांदळाची आणि तिथं जो मंगल कलश आहे जो रोज मी ठेवत असते तो मंगल कलश इथं मी स्थापित केला आहे. आता बाकी देवसुद्धा आपण त्यांच्या जागेवरती स्थापित करूया. व्हिडिओ थोडा फास्ट ठेवत आहे, समजून घ्याल, नाहीतर फार मोठा होईल, मग तुम्हीच बघणार नाही, <laughs> ओके नाही. तर इथं सर्वप्रथम मी गणपती स्थापित केले आहेत आणि त्यानंतर महालक्ष्मी आणि त्यानंतर हे आमचे कुलदैवत आहेत तर वैष्णोदेवी पंचधातूने बनलेलं आहेत आणि गणपती आणि महालक्ष्मी चांदीच्या मूर्ती आहेत. त्यानंतर श्रीयंत्र ठेवलं आहे पंचधातूचं. त्यानंतर खालच्या पायरीला विठू रखुमाई ठेवले आहेत आणि त्यानंतर बाळकृष्ण आणि एक छोटीशी प्लेट आणि त्यावर तांदूळाची थोडीशी रास करून त्यावर अन्नपूर्णा ठेवत आहे. तर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये अन्नपूर्णा असेल तर तिला अशी ठेवू नका, तांदूळामध्येच ठेवा. त्यानंतर एक छोटासा तबक ठेवत आहे ज्यामध्ये महादेवाची पिंड स्थापित करत आहे. तर हे असा असा माझा देव्हारा असतो, एवढे माझ्या देव्हाऱ्यामध्ये देव असतात. त्यानंतर मी दीप प्रज्वलित करून घेत आहे. देवांची आंघोळ झालेली आहे, त्यांचं स्नान झालेलं आहे, म्हणून आता दिवा पेटवून घेतलेला आहे. कारण आंघोळ करून पुसून, स्वच्छ पुसून वगैरेच मी देवांना देव्हाऱ्यामध्ये ठेवत असते.
त्यानंतर मंगल कलशाची पूजा केली आहे आणि जे स्त्री देवता आहेत त्यांना हळदी कुंकू अक्षदा वाहत आहे आणि जे पुरुष देवता आहेत त्यांना कुंकू आणि अक्षदा वाहत आहे. अशा प्रकारे रोजची ही माझी पूजा असते. तर गुरुवारला मी काय स्पेशल करते ते तुम्हाला पुढे शेअर करेन. तर असं काही छान मी इथं सगळ्या देवी देवतांची हळदी कुंकू अक्षदा वगैरे वाहून पूजा करून घेत आहे. आणि त्यानंतर आता महादेवाला मी ओलं चंदन असतं किंवा तुम्ही पावडर असेल तिला ओली करून पण घेऊ शकतात. तर महादेवाला ओलं चंदन मी आता लावणार आहे. त्याआधी जे पावलं तुम्हाला दिसत आहेत ना देवाराच्या दोन्ही बाजूला, त्यांचीसुद्धा हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करून घेतली आहे. तर बघा इथं मी महादेवाला असं ओलं चंदन मिळते ते मी चंदन घेतलं आहे आणि त्यांना अर्पण करत आहे. तर त्यांची त्रिनेत्र आहे तिथं चंदन लावायचं आहे. तर तुम्ही बघू शकतात आणि बाकी सगळ्या ठिकाणी. तर असं महादेवाची सुद्धा पूजा सुरू झालेली आहे. आता सर्व देवांना पुष्प अर्पण करत आहे. जी पुष्प अवेलेबल असतील ती मी अर्पण करत असते. तर इथं मी मंगल कलशांना फुल वाहिलेलं आहे. गणपती बाप्पांना बाल्कनीतलं छोटंसं गुलाब आलेलं होतं ते मी इथं अर्पण केलं आहे. आणि गजरा आणला होता मी काल देवीसाठी, तर त्यांचे 3 म्हणजे पीस करून घेतले आहेत मोठ्या गजऱ्याचे. आणि महालक्ष्मीला, वैष्णोदेवीला आणि अन्नपूर्णा देवीला ते गजरे मी अर्पण केले आहेत. बाकी जे देवता आहेत त्यांना फुलं अर्पण केलेली आहेत. आणि महादेवाला पांढरं फुल चालते, तर पांढरं फुल अर्पण करते. तर निळं फुल असेल गोकर्णाचं किंवा पांढरं गोकर्ण असेल तरी चालेल, तर ते तर खूपच छान आहे, ते महादेवाला खूप प्रिय आहेत. पण इथं पांढरं फुल जे अवेलेबल आहे ते आपण चढवू शकतो. दोन्ही पावलांना देखील मी पुष्प अर्पण केले आहेत, दिव्याची देखील पूजा केली आहे आणि आता घंटाची पूजा करत आहे. तर घंट्याची तुम्ही रोज नाही केली तरी ज्या दिवशी आपण छान असं लख उजळून काढतो सगळं देव्हारा भांडी वगैरे, त्या दिवशी तरी नक्की पूजा केलीच पाहिजे. इथं कासवाची पूजा करून घेत आहे. कासव दारासमोर घरामध्ये अगदी आपल्या दाराच्या समोर ठेवायचा असतो. तर इथं त्यांना त्यांचे रोज पाणी बदली करून त्यांची पूजा करत असते. पाणी चेंज केलेलं आहे, त्यांना कुंकू अक्षदा वाहून फुलं अर्पण केले आहेत. आणि हे जे पाणी दाराच्या बाहेर ठेवणार आहेत उजव्या बाजूला, त्या पाण्यामध्ये सुद्धा हळदी कुंकू अक्षदा वाहून फुलं ठेवली आहेत.
आणि हे नेऊन आपापल्या ठिकाणी मी आता ठेवून देणार आहे. तर हे रोजचं आहे. मिस्टर रोज पूजा करतात, त्यांना वेळ नसेल तर मी करते, किंवा कधीतरी म्हणजे अशी सागर संगीत पूजा करायची असेल तर मग मी करते. सणवार असतात तेव्हा ते म्हणजे मिस्टर किंवा मी करते. तर असं आमचं दोघांचं असतं. तर इथं बाकी दिवेसुद्धा मी प्रज्वलित केले आहेत, एक बाहेरचा आहे, एक माठाजवळ आणि एक तुळशीचा. तर आधी धूप अगरबत्ती पेटवून घेत आहे आणि ती ओवाळून घेत आहे देवांना, कारण आपली बाकीची पूजा संपन्न झालेली आहे. अगदी म्हणजे रीतीप्रमाणे आपण पूजा करायची आहे. तर आता अगरबत्ती वगैरे मी ओवाळून ती ठेवून दिली आहेत. नंतर दिवा ओवाळून घेतलेला आहे. तर दिवा रिकामा न ठेवता त्याच्याखाली आपण थोडेसे तांदूळ टाकायचे असतात. तर तिथं मी तांदूळ टाकले आहेत आणि दिवा ठेवलेला आहे. आता घरातली पूजा झाल्यानंतरच आपण तुळशीची पूजा करतो. तर मी आता हे दिवा अगरबत्ती नेऊन तुळशीची पूजा करून आणि दिवा आणि अगरबत्ती तिथंसुद्धा ओवाळून घेणार आहे. त्यानंतर हा एक दिवा आहे बाहेरचा, जो घराबाहेर म्हणजे जाताना घराबाहेर डाव्या बाजूला ठेवायचा आहे. तर तो देखील मी ठेवून आले आहे आणि आता हा दिवा मी माठाजवळ ठेवणार आहे. आणि इथं आता कपूर तयार करून घेतलेला आहे, तांदळामध्ये कपूर ठेवलेला आहे.
सुख दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ताफळांची.
आता आपल्याला आरती करून घ्यायची आहे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
गणपतीच्या आरतीनंतर मी महालक्ष्मीची देखील आरती गायली होती. आणि अशी आपली आरती वगैरे झाल्यानंतर मग आपण कपूर पेटवायचं आणि कपुराची आरती देखील करायची. धूप पेटवून झालेला आहे. धुपाचा सुगंध तर इतका छान असतो, इतकं प्रसन्न वाटते घरामध्ये. आणि कपूर पूर्ण घरभर आपण फिरवायचं आहे. तर आधी देवांना ओवाळून घ्यायचं आहे, नंतर मागे मी तुळशीला ओवाळते, समोर उंबरठ्याजवळसुद्धा मी ओवाळत असते. तर पूर्ण घरभर असा कपूर फिरवला ना की छान अशी पॉझिटिव्हिटी येते घरामध्ये आणि आपल्याला देखील खूप खूप छान वाटतं. देवपूजा झाली ना मन प्रसन्न होते, खूप शांत वाटते मनाला आणि घरही खूप शांत असते त्यावेळेस, खूप छान वाटतं. म्हणजे कुठली कटकट नाही, कुठली किरकिर नाही, खूप मस्त वाटते. तर मी आता जलाधारी ठेवला आहे सर्वात लास्टला महादेवाच्या पिंडीवर आणि इथं छोटासा तांब्या जल भरून ठेवला आहे देवांना पाण्यासाठी आणि प्रसाद म्हणून आज मी आंबा ठेवलेला आहे. तर मी संध्याकाळी खीर बनवणार आहे. खीरची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मखान्याची खीर बनवणार आहे, तर ती संध्याकाळी नैवेद्य ठेवेल. आणि इथंच मी एका तांब्याच्या फुलपात्रामध्ये पाणी भरून ठेवत आहे, त्यामध्ये रुद्राक्ष घालून ठेवत आहे आणि झाकून ठेवणार. तर हे पाणी आम्ही दोघंजण दुसऱ्या दिवशी पिणार आहोत, तर म्हणून हे रोजचं असं झाकून ठेवते.
रांगोळीसुद्धा मी लास्टला काढली, कारण मग इथं पूजा करायला जमत नाही, रांगोळी पुसली जाते. तर बघू शकतात अशी आपली ही देवारातली पूजा अगदी संपूर्ण पूर्ण झालेली आहे, बघू शकतात. तर तुम्हाला काही कमी वाटली असेल तर मला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगाल आणि पूजा आवडली असेल तर तेही सांगा. तर अशी सुंदर अशी पूजा झालेली आहे, खूप छान वाटत आहे, मन खूप प्रसन्न झालं आहे. आणि आता मी उंबरठ्याचं लेपन करत आहे. तर उंबरठ्यावर लेपन करण्यासाठी जी हळद असते, प्युअर हळद, म्हणजे किचनमध्ये वापरण्याची नाही, आपण ही वेगळी ठेवायची आहे. तर देशी हळद घेतली आहे, त्यामध्ये चंदन घातलं आहे, थोडंसं गोमूत्र घातलं आहे आणि गुलाबजल, आणि थोडं हवं तर पाणी पण घालू शकतो. तर हे असं मी चमच्याने इथे म्हणजे करून घेत आहे. सगळी पूर्ण उंबरठ्याला हे लेपन करून घेणार आहे. तर हे जे आतली बाजू आणि बाहेरची बाजू असते ना, त्यालासुद्धा मी करून घेणार आहे. तर हळद हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. सुख म्हणजे शांती आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये येवो ह्यासाठी हे उंबरठा लेपन करायचं असते. आणि उंबरठा आपल्या घराची मर्यादा असते, ही मर्यादा आपण पाळायची असते आणि इतरांना देखील पाळण्यासाठी आपण प्रेरित करायचं असते. उंबरठा हा खूप गरजेचा आहे आपल्या घराला. तर बघा असं लेपन माझं करून झालेलं आहे. थोडं दाटसरच केलेलं आहे, कारण सुकल्यानंतर ते मग एवढं दिसत नाही, जास्त नाही दिसत, म्हणून थोडंसं मी जास्तीचंच लावून घेतलेलं आहे. तर खूप छान असं लेपन झालेलं आहे. तर उंबरठ्याची आपण पूजा करूया. तर दोन्ही बाजूला पावलं आहेत, त्यांना हळदी कुंकू मी वाहून पूजा करून घेत आहेत आणि उंबरठ्याची देखील हळदी कुंकू वाहून पूजा करून घेत आहेत आणि यांना देखील मी पुष्प वगैरे अर्पण करणार आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला उंबरठ्याची पूजा करून घ्यायची आहे. तर बघू शकतात इथं मी फुलं देखील ठेवत आहेत. जी फुलं आपल्याकडे असतील ते आपण ठेवू शकतो. तर असं उंबरठ्याची देखील माझी पूजा सुरू आहे. तर त्यानंतर कपूर लावून आपल्याला बाहेरून आपल्या उंबरठ्याला ओवाळून घ्यायचं आहे. त्याने त्याच्या मर्यादा म्हणजे आपल्या ज्या मर्यादा आहेत त्यांनी सांभाळून घ्यायला पाहिजे, त्याला आपल्याला मर्यादा ओलांडू नाही दिल्या पाहिजे आणि त्यांनी सुख समृद्धी आपल्याला प्रदान केलं पाहिजे. ह्या उंबरठ्याच्या आत महालक्ष्मीने वास केला पाहिजे, हे असं प्रार्थना आपण करायची. आणि जो दिवा मी बाहेर ठेवते त्याला आता इथे तिथं ठेवून देत आहे आणि पाणीसुद्धा मी तिथं ठेवून दिलेलं आहे. आणि अशी माझी उंबरठ्याची पूजा झाली आहे. रांगोळीसुद्धा मी काढून घेतली होती लेपन करण्याच्या नंतर. बघू शकता छान लेपन झालेलं आहे आणि पूजाही झाली आहे आणि सुंदर अशी उंबरठ्याजवळ रांगोळी देखील मी काढलेली आहे. तर हे बघून ना खूप मन प्रसन्न होते, खूप छान वाटते. एवढंच आहे की असं करण्यामध्ये खूप वेळ जातो, पण हरकत नाही.
आता मी संध्याकाळी तुम्हाला रेसिपी शेअर करत आहेत मखाना खीरची. तर थोडेसे 2 चमचे, अगदी 2च चमचे घेतले आहेत. जे पोहे खाण्याचे चमचे आहेत ना, 2 चमचे तांदूळ मी धुवून भिजत घातले आहेत. तर तुम्हाला जर तांदूळ नको असेल ना यामध्ये, तर तुम्ही मखाना घेताना त्यांना तुम्ही क्रश करून घेऊ शकता. तर इथं बघा तांदूळ मी 15 मिनटं भिजत घातले होते. त्यानंतर त्यांचं पाणी काढून घेतलं आहे आणि इथं मखाने काढून घेतले आहेत एक वाटीभर. तर इथं बघा तूप घेतलं आहे. तूप तापल्यानंतर इथं मी मखाने त्या तुपावर फ्राय करून घेणार आहे. पण माझं इथं एक चुकलं की मी स्टीलचं भांडं घेतलं, जेणे तिथं माझे मखाने बघा कसे करपले. मग मी ते काढून टाकलं आणि ॲल्युमिनियमचं घेतलं आणि जे करपलेले मखाने तेही काढून टाकले. दुसरे परत मखाने घेतले थोडे आणि थोडे अर्धे जे चांगले राहिले होते ते घेतले. तर नंतर परत तूप टाकून मग मी तांदूळही भाजून घेतले आहेत, छान तुपावर ते परतून घेतले आहे. त्यामध्ये मी आता दूध घालत आहे आणि अर्ध दूध आणि अर्ध पाणी असं आपल्याला 1.5 ग्लासपर्यंत टाकायचं आहे, जेणेकरून तांदूळ छान शिजले पाहिजे. तर इथं तांदूळ शिजायला मी ठेवले आहेत. बघू शकतात आपले तांदूळ एक 7-8 मिनिटानंतर तांदूळ छान शिजून गेले होते, कारण ते भिजत ठेवले ते म्हणून लवकर शिजले. तर त्यांना मी असं घोटून घेत आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही त्याला परत मिक्सरमध्ये फिरवू शकतात, पण ते जास्त बारीक होईल. तर इथं मी छान असं घोटून घेत आहे. तर आपल्याला थोडीशी थिकनेससाठी आपल्याला तांदूळ टाकायचे आहे. तुम्ही याच्या ठिकाणी जे भाजलेले मखाने आहेत त्यातले अर्धे मखाने थोडे क्रश करून घेऊ शकतात आणि ते टाकू शकतात, जेणेकरून घट्टपणा येईल. तर इथं बघा तांदूळ शिजून झाले आहे, घोटूनसुद्धा झाले आहेत रवीने. आणि आता यामध्ये मी दालचिनी, मखाने आणि ड्रायफ्रूट्स वगैरे सगळं टाकणार आहे. तर इथं मी थोडं दूध अजून टाकत आहे, कारण आपल्याला म्हणजे ती खीर घट्ट होईल, मखाने दूध ऑब्झर्व करतील, मग ते जास्तच घट्ट होईल, म्हणून थोडंसं दूध मी अजून घातलं आहे. आणि दूध गरमच होतं म्हणून ते घालून दिलं आहे. आणि बघू शकतात आता आपली खीर तयार होत आहे छान. आता यामध्ये मी हे मखाने जे भाजलेले आहेत ना ते टाकून देते. तर बघू शकतात इथं छान उकळी आली आहे ह्या दुधाला. आणि यामध्ये आता हे मखाने आणि त्यानंतर मी साखर टाकणार आहे. हिशोबशीर साखर आपण टाकायची, जेवढं तुम्हाला म्हणजे गोड वाटेल तेवढं. तर इथं काही काही मखाने राहून गेले होते, तर बघू शकता तुम्हाला दिसत असेल तर मी त्यांनाही नंतर मग काढून टाकलं होतं. तर हे बघा थोडेसे म्हणजे करपलेले होते, एक दोन राहिलेले नजरेतून सुटून गेले होते. तर इथं मखाने हे दूध ऑब्झर्व करतील, मखाने छान असे सॉफ्ट झाले पाहिजे दुधामध्ये. तर आपल्याला परत एक 3-1 मिनटं आपल्याला उकडी येऊ द्यायची आहे. आणि मखाने छान शिजले की मग त्यामध्ये आपण साखर घालायची आहे. तर बघा केवढे मोठे होते ते मखाने आणि किती छोटे झाले आहेत. खूप टेस्टी लागते ही खीर, तुम्ही नक्कीच एकदा करून पहा. इथं वेलची पूड टाकली आहे.
खूप छान असं स्वाद येतो वेलची पूडने आणि खीरमध्ये वेलची नसेल तर मग मजाच येणार नाही. आणि हो, तांदूळ जेव्हा शिजत होते ना तेव्हा किंचित मीठसुद्धा मी घातलं होतं. आता मी इथं बासुंदी मसाला घालत आहे. तुम्ही पाहिजे तर ड्रायफ्रूट्स टाकू शकतात. तुम्हाला कट करून पाहिजे किंवा क्रश करून पाहिजे, जसे पाहिजे तसे तुम्ही टाकू शकतात. साखर टाकली आहे. आता बासुंदी मसाल्यामध्ये ना साखर असते थोडी, म्हणून मी अंदाजाने कमी साखर घातली आहे. आणि बघा परत साखर म्हणजे वितळेपर्यंत खीर मी शिजू दिली आणि खीर आपली ही तयार झाली आहे. आणि मी तयार केलं आहे आता नैवेद्याचं ताट. तर मी बटाट्याची भाजी केली होती सुकी, पुऱ्या काढल्या होत्या थोड्याशा आणि खीर केली होती. तर इथं मी पाण्याने चौकोन करत आहे आणि देवाला नैवेद्य देत आहे. तर दोघंच होतो म्हणून डाळ भात वगैरे काही लावला नाही, पण खिरीचा महत्त्व असतो. शुक्रवार किंवा गुरुवारला तुम्ही करायलाच पाहिजे. महालक्ष्मीला खीर खूप प्रिय आहे. तर असे मी खीरचा हा नैवेद्य इथं अर्पण केलेला आहे. तर कशी वाटली माझी आजची ही पूजा, मखाना खीरची रेसिपी, उंबरठा लेपण वगैरे सगळं काही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.